नमस्कार. आज आपण Shreevamanraj प्रकाशनाचे सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनकार्यावरील चार अंकी नाटक बघणार आहोत. हे परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे यांनी लिहिले आहे. ह्या पुस्तकाचे नाव चैतन्यचक्रवर्ती असे आहे. नाटक नाट्य दिग्दर्शन हा परमपूज्य सद्गुरू श्री मामांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय होता असे परमपूज्य श्री शिरीषदादा पुस्तकाच्या भूमिकेत सांगतात. ह्या पुस्तकावर आधारित श्रीपाद सेवा मंडळातर्फे रंगभूमीवरील आविष्कार ज्ञानोबा माझा ह्या नावाने साकार झाला. ह्याचे शंभर प्रयोग विविध ठिकाणच्या रंगमंदिरात केले गेले. ह्या पुस्तकाचे प्रथम प्रकाशन दोन हजार सातला अक्षय तृतीयेला झाले. प्रकाशन क्रमांक एकशे ऐंशी असून अत्यंत सुंदर व छान बांधणी असलेले हे एकशे बावन्न पानांचे पुस्तक उपलब्ध आहे. परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे महाराजांचे समग्र वाङ्मय प्रकाशनातर्फे सात खंडांमध्ये प्रकाशित करण्याचा संकल्प आहे. इथे त्याचा आराखडा देत आहोत, तो अभ्यासावा. यातील श्रीपाद वाक्सुधा खंड सहामध्ये हे पुस्तक प्रकाशित केले आहे. एकूण चार अंक ह्या नाटकाचे आहेत. नाटकात श्री ज्ञानेश्वरांच्या जन्माच्या आधीच्या काळापासून सुरुवात होते व त्यांच्या समाधीपर्यंतच्या काळाने समाप्ती होते. परमपूज्य श्री मामांनी नाटक अत्यंत सुंदर लिहिले आहे. प्रत्येक रंगभूमीवरील प्रसंग, त्याचे बारकावे, त्यांच्या पोशाखाचे बारकावे, त्यांच्या रंगमंचावरील एंट्री व एक्झिटचे बारकावे, रंगमंचाच्या सेटचे बारकावे ह्याचे बारीक बारीक लेखन केले आहे. प्रकाश योजना पण कशी असावी, ते पण दिले आहे. समर्पक अभंग योग्य प्रसंगात पेरून हे सर्वांग सुंदर संगीत नाटक नाट्यरसिकांसाठी सिद्ध केले आहे. धन्यवाद.